कार्यक्रमामध्ये होतो आणि त्या ठिकाणी तिथल्या असणाऱ्या पत्रकारांनी त्यांना तो प्रश्न विचारला आणि त्यांनी त्याला उत्तर दिलं होत त्यामुळे मग मी परत त्या विषयात बोलावं का असं मला असं वाटलं की न बोलावं असं मला त्यावेळेला वाटलं परंतु सातत्याने त्या कार्यक्रमाच्या नंतर सुद्धा बऱ्याच वेगवेगळ्या पत्रकारांनी पुन्हा पुन्हा तोच प्रश्न विचारला खरं तर संजय जी हे विश्वप्रवक्ते आहेत त्यामुळे ते रोज काही ना काहीतरी बोलत असतात आणि मग त्यांनी बोलल म्हणून आपण त्या विषयाबद्दल त्याचं उत्तर देत राहिलो तर त्यांनी विचारलेल्या प्रश्नांची आपण उत्तर देतो आहोत म्हणून ते रोज काही ना काहीतरी वेगवेगळ्या बेड़ पद्धतीने बोलत राहते फक्त मी या संदर्भामध्ये जी परवाच्या दिवशी जी घटना झाली त्या घटनेमध्ये त्या पुलावरती झालेली जी घटना आणि त्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्या सर्व त्यांना खर तर झालेली घटना ही अत्यंत दुःखद आहे आणि त्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्या सगळ्यांना खर तर आम्ही श्रद्धांजली व्यक्त करतो त्या कुटुंबियांचा दुःखात आम्ही सर्वजण सहभागी आहोत जे जखमी आहेत त्यांची प्रकृती लवकरच ठीक हो करतो परंतु संजयजींनी तो, तो विषय मांडला खर तर मी सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून काम करत असताना माझ्याकडे जी जी विषय मग तो रस्त्याचा असो किंवा पुलाचा असो किंवा कोणताही विषय आल्यानंतर त्या सगळ्या विषयाचा विचार करून तात्काळ त्याच्यावरती कारवाई करावी किंवा त्याच लवकरात लवकर तो मार्गी लागावा यासाठी मी नेहमीच प्रयत्न ने करत राहिलो भारतीय जनता पार्टीचे आमचे पदाधिकारी रवींद्र वेगडे यांनी त्या पुलाच्या संदर्भात मला जेव्हा सांगितलं आणि पत्र दिलं मी तात्काळ त्या पुलाच्या मंजुरीसाठी आवश्यक असणारी प्रक्रिया पूर्ण करावी यासाठी डिपार्टमेंटला सांगितलं त्या पुलाला आठ कोटीचा जवळपास खर्च हा अपेक्षित होता आणि मग त्याला बजेटरी जी प्रोव्हिजन करायला पाहिजे होती ती बजेटरी प्रोव्हिजन्स या सगळ्या प्रक्रिया पूर्ण करून तात्काळ करावी असं सांगितल्यानंतर डिपार्टमेंटने सुद्धा तात्काळ त्या दिशेने पावलं उचलली आणि म्हणून मग मी जे बजेटमध्ये ज्या पद्धतीने एक पद्धत आहे त्या पद्धतीप्रमाणे बजेटमध्ये जी तरतूद होते ती हजारामध्ये तरतूद होते आणि म्हणून ती हजारामध्ये असणारी जी तरतूद असते त्या तरतुदीप्रमाणे त्यामध्ये असणारी तरतूद ही त्यामध्ये मेन्शन केली तर जेवढी तरतूद असते त्याच्या एक हजार पट असा तो अर्थ असतो त्यामुळे ऐंशी हजार गुणिले हजार असा तो त्याचा अर्थ असतो आणि हे सगळं वाचवावं लोकांना कळावं म्हणून आमचे नेते जे आहेत देवेंद्रजी यांनी सुद्धा एक सोप्या भाषेमध्ये बजेट कसं वाचावं हे सुद्धा पुस्तक तयार केलं त्याचा बऱ्याच जणांना फायदा झाला आणि बऱ्याच जणांनी त्याचा फायदाही करून घेतला त्यामुळे त्या कामाला मंजुरी दिली का तर त्या कामाला मंजुरी हे दिली ही वस्तुस्थिती आहे त्याला प्रोविजन होती का तर प्रोविजन आहे निवडणुकीच्या अगोदरच त्याचा सर्व सोपस्कार ज्याला म्हणतो तो पूर्ण करून त्याचा टेंडर्स ची प्रक्रिया ही पूर्ण झाली मी आज या संदर्भात यावेळेला खर तर हे सांगण्यासाठी इथे आहे प्रेस घेतली की मी आदरणीय मंत्री महोदय राज्यसाहेबांना आणि त्या सचिव मनीषात यांना सुद्धा फोन केला आणि त्यांना सांगितलं की आपली प्रोविजन पूर्ण झाली होती टेंडर पूर्ण झाला त्या प्रक्रिया जर पूर्ण झाल्या तर नक्की त्या कामाला दिरंगाई का झाली याची थोडीशी चौकशी करणं आणि जो कोणी त्यामध्ये दोषी असेल त्याच्यावरती कारवाई करणं हे अपेक्षित आहे कारण झालेल्या आपल्या दिरंगाईमुळे जर असं निष्पाप लोकांचे बळी जर गेले असेल तर ते काही चांगलं नाही आणि म्हणून त्या संदर्भातले जे आवश्यक जे निर्देश द्यायला हवेत ते निर्देश मी दिलेले आहेत आणि मला खात्री आहे तर त्यामध्ये जर कोणी अधिकाऱ्यांनी हेतू पुरस्कर दिरंगाई केली असेल तर नक्कीच शासनाच्या वतीने त्यांच्यावरती कारवाई नक्की केली जाईल तर मी असं म्हणणार नाही मी म्हणून म्हटलं की देवेंद्रजींचं पुस्तक त्यांच्याकडे आहे ऑलरेडी फक्त त्यांनी वाचलं नसावं कारण देवेंद्रजींनी त्यावेळेच्या काळात हे सगळं ह्या पुस्तकाच्या अनेक प्रती ज्यांना ज्यांना आवश्यक होत्या त्यांना त्या त्यावेळेला पाठवल्या होत्या आणि त्यांच्याकडे नसेल तर नक्कीच आमचे केशवजींना म्हणून आज खास करून बोलवलं आहे केशवजींचे त्यांचे फार मैत्रीपूर्ण संबंध आहे त्यामुळे केशवजी नक्कीच त्यांच्याकडे ते पुस्तक पोचवतील खर तर काय असतं की एखादी गोष्ट जी असते की ती बोलणं अशासाठी बोलावे लागते कदाचित त्यांना कोणीतरी सांगितलं असेल की ते लिहिलं आहे त्यामुळे तुम्ही जर बोललात तर थोडंसं त्यामध्ये जे माझ्याकडून झालेली चूक आहे असं त्यांना वाटलं असेल त्यामुळे ते बोलले असतील त्यामुळे मी काही फार तो विषय सिरियसली घेत नाही परंतु त्यांनी केले ते म्हणाले तर म्हणून आपण काय केलं हे आपल्याला सांगणं गरजेचं आहे त्यामुळे अशा पद्धतीने त्या बजेटमध्ये असणाऱ्या ज्या तरतुदी असतात त्याला गुणिले हजार करोड करण्याचीच पद्धत असते त्या पद्धतीप्रमाणे आठ कोटी रुपये आहेत असं अपेक्षित आहे मी मगाशी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केला की मी आत्ताच राजेसाहेबांशी साहेबांशी पण बोललोय आणि सचिवांशी पण बोललोय की शासनाने या संदर्भात पैसे दिले का परतूद केली आहे का ते केली आहे त्यामुळे त्याची प्रोसिजर जी आहे ती प्रोसिजर निवडणुकीच्या अगोदरच आचारसंहितेच्या अगोदरच पूर्ण केली होती त्यामुळे तर त्यामध्ये कोणी हेतू पुरस्कार करत होता किंवा केली असेल तर त्यांच्यावरती कारवाई करणं हे अपेक्षित आहे आणि जो कोणी दोषी असेल त्याच्यावरती कारवाई होईल या संदर्भात अजूनही माझ्यापर्यंत काही माहिती नाही कारण मंगळवार जो असतो हा मंगळवार हा प्रवेशासाठीच ठेवलेला असतो त्यामुळे त्या संदर्भात आजचे जे टाइमिंग्स आहेत ते दुपारच्या नंतर कॅबिनेटच्या नंतरचे टायमिंग्स आहेत त्यामुळे दुपारच्या नंतरही काहीतरी आपल्याला बातमी अपेक्षित असेल त्यामुळे दुपारच्या नंतर हो

त्या थोड्या गुलदस्त्यात राहणं पण फार गरजेचं असतं त्यावेळेला तीन वाजता आपण ठरू नक्की धन्यवाद विद्यादानाची उज्ज्वल परंपरा असलेलं विद्येच्या माहेर घरातील आदर्श विद्यापीठ टिळक महाराष्ट्र विद्यापीठ पुणे दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी प्रवेश सुरू बी एस सी ए आय अँड एम एल बी एस सी डेटा सायन्स आणि एम एस सी डेटा सायन्स अत्याधुनिक सुविधा असलेले आय एस ओ एकवीस शून्य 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 एक मान्यता प्राप्त टिळक महाराष्ट्र विद्यापीठ पुणे अधिक माहितीसाठी संपर्क ब्याण्णव तेवीस शून्य शून्य वीस सत्तर किंवा ब्याण्णव तेवीस शून्य शून्य वीस एकाहत्तर